आदरणीय आपल्या सर्वांचे नेते आणि मार्गदर्शक आदरणीय शरद पवार साहेब, प्रांताध्यक्ष जयंत पाटील साहेब, संसदरत्न खासदार सुप्रियाताई आणि उपस्थित सर्व पदाधिकारी बंधू आणि भगिनी, एवढ्या मोठ्या घडामोडीच्या नंतर या ठिकाणी अशा पद्धतीचं शिबिर व्हावं हे आम्ही सगळ्यांनीच खऱ्या अर्थाने जयंतरावांजवळ सुद्धा एक विचार व्यक्त केला होता आणि त्यातून आज एक अत्यंत चांगला विचार घेऊन किंवा सध्याच्या परिस्थितीला धरून ज्योतनिष्ठेची लढाई लोकशाहीच्या संरक्षणाची या संदर्भात अतिशय चांगले मौलिक विचार कार्यकर्त्यांनी, विचारवंतांनी आणि आपल्या इथल्या नेत्यांनी या ठिकाणी व्यक्त केलेले आहे. मित्रांनो, मला असं वाटतं की या ठिकाणी सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या ठिकाणी उपस्थित असणारे आपण सगळे लोक हे कुठेतरी राजकारणात जी निष्ठा, तात्विकता, नैतिकता म्हणजे नीतिमूल्य ह्या सगळ्या गोष्टी महत्त्वाच्याच असतात, कारण राजकारण हे अत्यंत शक्ती असलेलं एक माझं म्हणणं आहे की व्यवस्था आहे. आणि या सगळ्या दृष्टिकोनातून अलीकडच्या काळात जे हे सगळं लोप पावत असताना जे चित्र पाहायला मिळतं त्या अनुषंगाने आजचा विचार हा महत्त्वाचा आहे, हा विषय महत्त्वाचा आहे. आणि राजकारणातला जो गढूळपणा आपल्याला पाहायला मिळतोय तो गढूळपणा सुद्धा खऱ्या अर्थाने जर आपल्याला ते पाणी नितळ करायचं असेल तर या विचाराला जपणं आवश्यक आहे. आणि म्हणून ज्योत निष्ठेची या विचाराला धरून मला एवढंच आपल्या सर्व उपस्थित निष्ठावानांना मनापासून अभिनंदन करायचं आणि आपल्या सगळ्या स्वाभिमानी बाण्याला मनापासून सलाम करायचा. आणि म्हणून आपण सगळेजण जे राष्ट्रवादीच्या आदरणीय पवार साहेबांच्या विचाराला धरून या ठिकाणी आपण जे निष्ठेने बरोबर आहोत, आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो आणि मनापासून आभार व्यक्त करतो. मित्रांनो, अनेकांनी दाखले दिले या निष्ठेच्या संदर्भात, स्वाभिमानाच्या संदर्भात. आपण प्रत्येक जण भाषणात बोलतो, छत्रपती शिवाजी महाराज, संभाजी महाराज यांचा वारसा जपणारे आपण लोक आहोत. आणि त्यामुळे जर हा वारसा आपण जपत असू तर मला एक समजत नाही की यांच्या विचाराचा वारसा हा असा आहे का, सह्याद्री कधी हिमालयासमोर झुकला नाही असा आपला या ठिकाणचा मराठी बाणा आहे.
आणि त्यामुळे छत्रपती शिवाजी महाराज आणि संभाजी महाराजांनी आपल्याला हेच सांगितलं की स्वाभिमानाने जगण्याचा विचार दिला. आणि आज आपण जे या ठिकाणी राजकारणात अनुभवतो आहोत, जे भारतीय जनता पार्टीने दोन महत्वाचे पक्ष फोडण्याचं काम केलं आणि त्या पक्ष फोडण्याला बळी पडण्याचं काम या दोन्ही पक्षाच्या अनेक नेते मंडळींनी झालं, मला वाटतं ही महाराष्ट्राच्या अस्मितेच्या दृष्टिकोनातून, आन बान शानच्या दृष्टिकोनातून निश्चितच खेदजनक आणि दुःखदायी गोष्ट. आणि म्हणून आपल्या सगळ्यांना माझं या निमित्ताने सांगणं आहे की कुठल्याही परिस्थितीत आपण सगळ्यांनी इथून पुढच्या काळात मला जे दिसतंय, मतदार बांधव हा सध्या एवढ्या गढूळ वातावरणात काय बघत असेल तर आता कुठेतरी चांगले निष्ठावान, चांगले विचाराचे चांगले लोक राजकारणात राहावेत. कारण तरुण माणसाला राजकारणाकडे पाहायचं जर असेल तर तरुण माणसांनी अशा पद्धतीच्या गढूळ राजकारणात काय प्रेरणा घ्यायची? वर दिल्लीत असो, मुंबईत असो, जर इतकी ढवळाढवळ होत असेल, एवढं आज एका पक्षातून दुसऱ्या पक्षात जात असतील, तर खाली आपल्या कार्यकर्त्यांनी जर एकमेकांना कुणी सकाळी एका कार्यालयात, दुपारी दुसऱ्या कार्यालयात, तिसऱ्या कार्यालयात संध्याकाळी जर दिसला तर त्याला तरी आपण काय नाव ठेवणार? आणि त्यामुळे ह्या निष्ठेच्या दृष्टिकोनातून आज आपल्या पक्षाचं महत्त्व वेगळं आहे आणि त्या दृष्टिकोनातून ही ज्योत निष्ठेची आपल्याला तेवत ठेवणं आवश्यक आहे, हेच मला या निमित्ताने सातत आपल्याला या ठिकाणी सांगायचं. ही निष्ठेची ज्योत आपल्याला सामान्य माणसापर्यंत, कार्यकर्त्यांपर्यंत आणि सगळ्यांपर्यंत देऊन की आपल्याला ह्या दृष्टिकोनातून निष्ठेने काम केलं पाहिजे, हे मला आपल्याला सांगायचं. आज या सगळ्या पार्श्वभूमीवर आपल्या पक्षाचं खरं काही शक्तिस्थळ जर असेल, कारण कुठल्याही दृष्टिकोनातून आपलं शक्तिस्थळ काय, आपला आश्वासक चेहरा काय, तर ते आदरणीय शरद पवार. आणि त्यामुळे आदरणीय पवार साहेबांची हेच शक्तिस्थळ आहे, हेच ऊर्जा स्रोत आहे, हाच खऱ्या अर्थाने या क्षेत्रातला बाप माणूस आहे. आणि म्हणून माझं या ठिकाणी एवढंच सांगणं आहे की अनेकांनी सांगितलं की पवार साहेब व्यक्ती नाहीये, ती एक विचारधारा आहे. आणि त्यामुळे या विचारधारेला अनुषंगून आपल्याला खऱ्या अर्थाने आपल्या पक्षाला विजयाची कडे घेऊन जायचं. या विचारधारा हीच सांगते की आदरणीय पवार साहेबांनी नेहमी शाहू फुले आंबेडकरांच्या विचाराला धरून काम केलं. मला मार्टिन लुथर एक अमेरिकन विचारवंत आहे, त्यांनी सुद्धा एक ठिकाणी सांगितलं की जब जब भी सियासत जब सियासत धार्मिक मुद्दों को पैदा शांत करे वह देश महान होता है. सियासत म्हणजे राजकारण. जब सियासत धार्मिक मुद्दों को शांत करे वो देश महान होता है, और जहां सियासत धार्मिक मुद्दों को पैदा करे समझो देश गलत लोग चला रहे हैं. याचा अर्थच एवढा आहे की आज आपला देश सातत्याने धार्मिक मुद्द्यांवर आधारित राजकारण करतो. जात, धर्म या सगळ्या पंथ या सगळ्या गोष्टींवर माणसात माणूस ठेवत नाहीये आणि त्या दृष्टिकोनातून देश गलत लोक चला रहे हैं ही परिस्थिती आज आपल्या भारत देशाची. आणि म्हणून या सगळ्या विचारधारेला विरोध करण्यासाठी पवार साहेब काम करतायत. आज काही पवार साहेबांना मला तुम्ही एक सांगा की ज्या पद्धतीनं मी जसं छत्रपती शिवाजी महाराजांचं सांगितलं की त्यावेळी आदिलशाही होती, वेगवेगळ्या लोकांना जे लोक त्यांच्या विचाराला शरण गेले त्यांना वेगवेगळ्या पद्धतीचे हुद्दे दिले, जहागिरी दिले. आज याच विचाराला धरून पवार साहेबांना सुद्धा अनेक पद्धतीचे प्रलोभन आणि अनेक पद्धतीचे मागणी त्या ठिकाणी असू शकते, पण पवार साहेब त्याला कधी बळी पडू शकत नाही, कारण ते विचाराला धरून त्या ठिकाणी राजकारण करतायत. आणि म्हणून आज एवढं घर फुटाफुटीचं काम झालं, पक्ष उभा या ठिकाणी फुटू शकला, परंतु एकच की विचार सोडायचा नाही, या विचाराला धरून काम करायचं. आणि म्हणून त्या विचाराला साथ देण्याची भूमिका सुद्धा मित्रांनो आपण सगळ्यांनी केली पाहिजे, हेच मला या निमित्ताने सांगायचं. आज आपण कोणत्या नगरीमध्ये घेतलंय? शिर्डी नगरीमध्ये आपण उपस्थित आहोत. आणि त्यामुळे शिर्डीच्या साईबाबांचं एकच वाक्य आहे, सबका मालिक एक. सबका मालिक एकचा अर्थच काय की खऱ्या अर्थाने सगळ्या जाती धर्मांचं हे देवस्थान आहे किंवा सगळ्या जाती धर्मां माणुसकी आणि मानवता वाद हा खऱ्या अर्थाने महत्त्वाचा विषय. सगळ्या माणसांना आपण एकत्र घेऊन काम केलं पाहिजे, हा त्यातला महत्त्वाचा विषय. आणि त्यामुळे जातीवाद धर्मवादाला आपल्याला कुठल्याही परिस्थितीत थारा देता कामा नये, हा महत्त्वाचा विषय आपल्या पक्षाचा आहे, आदरणीय साहेबांचा आहे आणि त्यालाच आपल्याला पुढे घेऊन जायचंय. त्यासाठीच आपल्याला एकत्र राहून लढण्याची आवश्यकता आहे. मित्रांनो, मी एकच या निमित्ताने सांगेन की पवार साहेबांच्या विषयी अनेक लोकांनी अनेक गोष्टी सांगितल्या, पण मला असं वाटतं की सगळ्यात महत्त्वाचा गुण जर पवार साहेबांचा जर घ्यायचा असेल तर संघर्षशील व्यक्तिमत्व. ज्यावेळी 2019ला सुद्धा 14ला सुद्धा मोठ्या पद्धतीनं फूट चालू होती, आणि साहेब सगळ्या राज्याला सावरण्याच्या दृष्टिकोनातून जिल्ह्या जिल्ह्यामध्ये दौरा काढत होते. त्यावेळी सुद्धा आम्ही आमच्या जालन्यातही आले, त्यावेळी मी विचारलं, साहेब आम्ही टीव्ही बघतोय आणि एक एक चांगले जवळचे लोक कोणी कोणी जात. मी साहेबांना म्हटलंय, साहेब ह्याचा आपल्याला कधी, कारण आपल्याही आता मतदारसंघात असो जिल्ह्यात असो, आपण एखाद्या कार्यकर्त्याला एवढं वाढवतो आणि तो कार्यकर्ता जातो त्यावेळी किती मनाला वेदना होतात, दुःख होतं हे आपल्यालाही माहिती. पण साहेबांना मी हा विचारलेल्या प्रश्नाच्या नंतर साहेबांनी दिलेलं उत्तर असं आहे की त्यांना पुढच्या पिढीवर विश्वास आहे, जनतेवर विश्वास आहे. ते म्हणजे आपण नवीन पिढी तयार करू राजेश, काही प्रॉब्लेम नाहीये, नवीन पिढी तयार करू हा विचार त्यांच्या मनामध्ये आहे, तरुणांवर विश्वास आहे. या दृष्टिकोनातून एक पुढचा विचार घेऊन काम करणारं हे नेतृत्व आहे. कधी कुठल्याही वादळाला कुठल्याही पद्धतीनं न डगमगता काम करण्याची वृत्ती मला वाटतं आपण सगळ्या तरुण बांधवांनी शिकण्याची वृत्ती. जसं सगळ्यांनी सांगितलं की पवार साहेब हे चलतं फिरतं विद्यापीठ आहे, तसं साहेबांच्या प्रत्येक गोष्टीपासून शिकण्यासारखं. आज आपण इथून काहीतरी खूप मोठी शिदोरी घेऊन जाणार आहोत. हे शिबिर काही नुसतं आपण येऊन या ठिकाणी खूप प्रेरणा, खूप मोटिवेशन आणि खूप या ठिकाणी बळ घेऊन जाण्याचं शिबिर आहे की जेणेकरून उद्याची लोकसभा, विधानसभा या सगळ्यांना आपल्याला पुरेल एवढी शिदोरी आणि एवढं विचारधन घेऊन जाण्याचं काम आपण आजच्या या शिबिरातून करणार आहोत. आणि म्हणून मला या निमित्ताने सांगितलं पाहिजे, आज आम्ही सगळेजण कोरोनामध्ये काम करत असताना मला एक सांगितलं पाहिजे आवर्जून की पवार साहेबांचं मार्गदर्शन होतं म्हणूनच महाराष्ट्र राज्यामध्ये सगळ्यात जास्त कोरोनाचे रुग्ण असताना सुद्धा आपण सगळं कंट्रोलमध्ये करू शकलो, कारण पवार साहेबांचं आम्हालाही मार्गदर्शन होतं आणि आदरणीय मुख्यमंत्र्यांनाही मार्गदर्शन होतं. मला तुम्ही विचार करा, एकीकडे आम्ही प्रोटोकॉल म्हणून सांगत असायचो की वयस्कर लोकांनी घरात थांबावं, पण हेच 80-82 वर्षाचे तरुण मला त्या ठिकाणी मला काही माहिती एवढी अडचणी ते मी सगळीकडे जाणार, आपण नक्कीच प्रोटोकॉल पाळू, आपण काळजी घेऊ, पण मला जनतेला त्या ठिकाणी भेटायचं, त्यांना त्या ठिकाणी दिलासा द्यायचा, कार्यकर्त्यांना लोकप्रतिनिधींना भेटायचं, प्रशासनाला बळ द्यायचं, प्रशासनाला कामाला लावायचं. हेच काम लातूरच्या भूकंपात सुद्धा केलं, हेच काम कोरोनामध्ये सुद्धा केलं. असा एक विभाग नाही की ज्या विभागामध्ये आदरणीय पवार साहेब भर अत्यंत ज्यावेळी सगळ्यात जास्त संख्या होती, कडकडीत बंद होता, त्या काळामध्ये मला बाजूला घेऊन त्या ठिकाणी पूर्ण राज्यभराचा दौरा केला. स्वतः रेमडेसिवीर नावाचं औषध मिळत नव्हतं, इंजेक्शन कंपनीला सांगून घेऊन त्यांनी त्या रेमडेसिवीरची वितरण स्वतःच्या हाताने. म्हणजे ही काळजी जनतेच्या दृष्टिकोनातून असेल, हे लीडरशिपची एक स्पेशल क्वालिटी.
की लीड फ्रॉम फ्रंट आपण जसं म्हणतो, पुढून जाऊन लढायचं, त्या दृष्टिकोनातून हे सगळं नेतृत्व आपल्याला खऱ्या अर्थाने जपायचं आहे. आणि ते कशा पद्धतीनं जपायचं, तर आपल्या पक्षाला बळ देऊन जपायचं, या विचाराला बळ देऊन जपायचं. आणि म्हणून त्या दृष्टिकोनातून तुम्ही आम्ही सगळ्यांनी कार्यरत राहिला पाहिजे असं माझं आवर्जून आपल्या सगळ्यांना या ठिकाणी सांगणार. मित्रांनो, पुरोगामित्व पवार साहेबांच्या रक्तात भिनलेलं आहे आणि त्यामुळे सातत्याने पुरोगामी विचार, प्रोग्रेसिव्ह विचार घेऊन त्यांनी या राज्याला पुढे घेऊन जाण्याचं काम केलं. शेतीमध्ये असेल, तरुणांना असेल, आजही तरुण सगळ्यात जास्त प्रभावित कुणामुळे असतील तर आपल्या पक्षाचं जे आश्वासक चेहरा आहे आदरणीय पवार साहेब, त्यांनाच प्रभावित होऊन तरुण आपल्यामध्ये आहे. कारण तरुणांना आजही पवार साहेबांच्याच दृष्टिकोनातून आपल्या पक्षामध्ये भविष्य दिसतं. आणि म्हणून मला असं वाटतं की या विचाराचं धन घेऊन आपणही आपापल्या भागामध्ये मजबूतीनं काम करणं, मला वाटतं हेच शिबिराचं खरं सार्थक होणारा विषय. आपल्या आपल्या भागात मजबूतीनं काम केलं पाहिजे. अहो काय मी म्हणतो, साहेबांच्या जे काही कार्य केलेले आज या दृष्टिकोनातून आपल्याला बोलण्यासारखं किती आहे. साहेब नेहमी म्हणतात की मी माझ्या राजकीय कारकिर्दीत कमी वेळ सत्तेत होतो, जास्त वेळ विरोधात होतो. आणि मग विरोधात असणारे व्यक्तींनी जे जे काही आज चुकीचं काम सरकारमध्ये चालू आहे त्याच्यावर बोट ठेवण्याचं काम तुम्ही आम्ही सगळ्यांनी केलं पाहिजे. मग हे बोट ठेवण्याचं काम आपण करायला कदाचित कमी पडतोय की काय? आज आपण व्होकल व्हायला पाहिजे, बोललं पाहिजे, सांगितलं पाहिजे, लोकांमध्ये जाऊन भेटलं पाहिजे. आज साधारणपणे मला एक सांगायचं, शेतीवर मी आज कालपासून बघतोय की फार काही कोणी लोक बोललेली नाही. मला एक समजत नाही की शेतीमध्ये आज मराठवाड्यातून मी येतो, दुष्काळ आहे, प्यायला पाणी नाहीये, टँकर सुरू झालेले आहेत, दुष्काळ जाहीर झालाय, परंतु दुष्काळाचे कुठले मेजर्स या ठिकाणी चालू आहेत, कुठलेही नाहीयेत. मागच्या वर्षीचे जे पैसे होते अतिवृष्टीचे ते सुद्धा अद्याप आलेले नाहीयेत. मला सरळ सरळ कळत होतं, आम्ही मंत्रिमंडळात असताना अत्यंत सोप्या पद्धतीनं लोकांच्या खात्यात पैसे जायचे, पण आज ते eKYC काय आणि VK काय, म्हणजे विशेष क्रमांक, eKYC म्हणजे नो your customer, या फंद्यात मागच्या वर्षीचे पैसे अतिवृष्टीचं अनुदान अजून नाही मिळालं. गावागावात 50% वर नाही मिळालं. आपल्या किती भागातल्या लोकांना मिळालंय का काय अनुदान? 50% वर लोकांना अजून मागच्या वर्षीचं अनुदान नाही मिळालं. या वर्षीचं तर वेगळं, या वर्षी सुद्धा आता अवकाळी पाऊस पडला, त्याचं अनुदान देणं आहे. दुष्काळ जाहीर झाला, त्याचं अनुदान देणं आहे. यांनी भीमगर्जना भरपूर केल्या विधानसभेच्या आमच्या नागपूर अधिवेशनामध्ये की आम्ही एवढं देऊ तेवढं देऊ, पण मिळत काहीच नाही. आणि त्यामुळे यावर आवाज उठवला पाहिजे. ही खऱ्या अर्थाने शेतकऱ्यांची नस आहे.
आणि त्या दृष्टिकोनातून मला असं वाटतं की संघटनेच्या माध्यमातून या बाबतीतलं काम होणं गरजेचं. आज भाववाढीच्या बाबतीत आज जे काही मला वाटतं लवांडेंनी काही व्हिडिओज दाखवले, असे खूप व्हिडिओज आहेत आता वेगवेगळ्या माध्यमातून, काही देवेंद्रजींचे असतील, कुणाचे असतील, ह्या सगळ्या गरजांना मतं घेण्यासाठी त्यांनी वाटल ते केलेलं आहे. आम्ही तुम्हाला, आमचं सरकार येऊ द्या, आम्ही सोयाबीनला 5,000 रुपये भाव देऊ, आमचं सरकार येऊ द्या, आम्ही कापसाला 10,000 रुपये भाव देऊ. आज आहे का हे सगळे व्हिडिओ आज सगळ्या व्हॉट्सॲप युनिव्हर्सिटीमध्ये उपलब्ध आहेत. मला वाटतं हे काढले पाहिजे आणि हे सांगितलं पाहिजे की हे मतं मिळवण्यासाठी केलेल्या घोषणा आहेत. 10,000 रुपये भाव कधी म्हणले होते? 2014ला, ज्यावेळी देवेंद्र फडणवीस विरोधी पक्षनेता होते आणि सगळीकडे काय दिंडी काढली होती, शेतकरी दिंडी. मला आठवतंय मराठवाड्यामध्ये त्यांनी ह्या दिंडीमध्ये केलेले भाषण. आज शेतकरी मागच्या वर्षीचा कापूस अजूनही ठेवतोय या आशेने की भाव होईल, पण 60,000 रुपयाच्या पुढे आकडा काही धकत नाही. त्यामुळं पवार साहेबांचं नाव आपण का घेतो? आताच वानखेडे साहेब काय म्हटले की शेतीमध्ये अत्यंत बारकाईने अभ्यास असणारा देशातला एक अत्यंत मोठं नेतृत्व आहे. कारण आपल्या शेतकऱ्यांनी घामानी पिकवलेलं धान्य याला एकतर क्वांटिटी वाईज आणि रेट वाईज दोन्ही पद्धतीनं एक स्थैर्य निर्माण करण्याचं काम पवार साहेबांनी केलं. आणि आज यांनी ह्या ज्या वल्गना केलेल्या आहेत त्या लोकांच्या लक्षात आणून दिल्या पाहिजे. आणि म्हणून ह्या भावाच्या संदर्भात बोला, अनुदानाच्या संदर्भात बोला, नुकसान भरपाई मिळाली पाहिजे किंवा अवकाळीमध्ये ज्या ज्या काही गोष्टी झालेल्या आहेत शेतकऱ्यांना मदत करा की त्यांचं आज खूप डिजिटलायझेशन या सरकारच्या माध्यमातून करतायत. आणि त्यामुळं आपला शेतकरी हा अशिक्षित आहे, त्याला ह्या सगळ्या गोष्टी ऑनलाईन आणि ह्या सगळ्या गोष्टी जमणार नाहीत. मला वाटतं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा पवार साहेबांच्या विचाराचा पाईक असलेल्या कार्यकर्त्यांनी जर काही काम करायचं असेल तर गावात जाऊन या गरीब शेतकऱ्याला साथ देण्याची भूमिका करावी. मला वाटतं ते खूप मोठं काम आणि खूप मोठी ताकद आदरणीय साहेबांच्या पाठीमागे उभे करण्याचं काम होऊ शकणार आणि म्हणून त्या दृष्टीनं काम करणं आवश्यक. मला या निमित्ताने सांगितलं पाहिजे की ज्या तरुणांच्या बद्दल आपण आता उद्याचं भविष्य तरुण आहे आणि म्हणून तरुणांबद्दल या सरकारचं काय चाललंय, सगळे मोठे मोठे प्रकल्प आज गुजरातला जात आहेत. याच्यावर गावागावातल्या तरुणांना जागरूक करण्याचं काम केलं पाहिजे. हे वेदांता फॉक्सकॉन असेल, टाटा एअरबस असेल, आपण म्हणतो एक एक शब्दात हे, पण एक एक टाटा एअरबस 1 लाख रोजगार निर्माण करणारी एक मोठा उद्योग होता. वेदांता फॉक्सकॉन अशाच पद्धतीनं मोठ्या लाखोच्या संख्येने तरुण लोकांना रोजगार उपलब्ध करणारा उद्योग होता. आज हे सहज पद्धतीनं गेलेत, पण याचा खूप दूरगामी परिणाम आपल्यावर होणार.
आणि म्हणून या सगळ्या गोष्टी ज्या गुजरात धार्जिन्य केल्याचं काम केलं जातंय, या जर आपण जागरूक नाही केलं जनतेला तर मग कोण करणार? हे जे काही आज कॉन्ट्रॅक्ट पद्धतीनं सगळे डिपार्टमेंट चालवले जात आहेत सध्याच्या राज्यामध्ये, नोकर भरती केली जात नाहीये मित्रांनो. मला आज आठवतंय की मी होतो आरोग्यमंत्री त्यावेळी 50% लोक नोकर भरती आम्ही केली आणि 50% करत असताना काही घटना घडली म्हणून ते थांबलं. पण आता हे उर्वरित 50% सुद्धा आज 2 वर्ष झाले सरकार येऊन आरोग्यासारख्या महत्वाच्या ठिकाणी सुद्धा यांनी अजून नोकर भरती केलेली नाही. आणि म्हणून तरुणांच्या प्रती काय करतं हे सरकार हे आपण जर का नाही बोललो तर मग आपल्या पक्षाचं बळ आणि आपण कसे काही लोकांपर्यंत लोक आपल्याला कशा पद्धतीनं पाठराखण करू शकणार. आणि म्हणून या सगळ्या गोष्टी मित्रांनो सांगण्याची गरज. आजच्या या निमित्ताने आज जातीवाद, महागाई या सगळ्या गोष्टींवर बोलण्याची गरज आहे. महागाई केवढी झालेली आहे त्या संदर्भात बोलण्याची गरज आहे. आणि म्हणून या सगळ्या गोष्टी आपण जेवढ्या पिनपॉइंट करू, जेवढ्या आपण त्याच्यावर बोट ठेवून लोकांच्या ह्या सगळ्या सरकारच्या चुका दाखवू, तेवढ्या योग्य पद्धतीनं या सरकारचा पर्दाफाश होण्याचं काम होऊ शकणार. आणि म्हणून ते काम आपल्याला विरोधी पक्ष या नात्याने करण्याची आवश्यकता आहे, ती केली पाहिजे हे मला या ठिकाणी सांगायचं. आणि म्हणून सोल्युशन म्हणून मला वाटतं आम्ही आता मागच्या 25-30 वर्षापासून काम करतो आहोत. साहेबांनी मला मंत्रिमंडळात घेतलं त्यावेळी मी 29 वर्षाचा होतो आणि मला साहेबांनी सांगितलं, राजेश मी ज्यावेळी मंत्री झालो राज्यमंत्री तुझ्यासारखा त्यावेळी मी 31 वर्षाचा होतो, तू माझ्यापेक्षा 3 वर्ष अगोदर झालेला आहे. याचा अर्थ एक लक्षात घेतला पाहिजे की साहेबांचा तरुणांवर असलेला विश्वास आहे आणि म्हणून चांगल्या विचार, चांगल्या तरुणांना घेऊन काम करण्याच्या दृष्टिकोनातून साहेबांचं नेहमी गोष्टी ज्या असतात त्यातून मला एकच गोष्ट आपल्याला सांगायची की आपण संघटना मजबूत केली पाहिजे. सोल्युशन काय या सगळ्या गोष्टीला, तर जयंत पाटील साहेब नेहमी आपल्याला एका गोष्टीवर फार प्रकर्षाने भर देतात आणि तो भर देण्याचा विषय म्हणजे संघटना. बूथ कमिट्या करा. त्यांच्या वाळवा मतदारसंघामध्ये ते सातत्याने 8 टर्म 7-8 टर्म पासून सतत मोठ्या मतांनी निवडून येतात. त्याचं कारण काय, त्याचं गमक काय, तर त्या बूथवर असणाऱ्या सर्व फ्रंटल सेलच्या जेवढ्या काही सेल आहेत त्या सगळ्यांचे लोक त्या ठिकाणी प्रत्येकी 1 बूथ 20 युथ किंवा 1 बूथ 10 युथ उपस्थित ते असलेच पाहिजे. त्यांच्या बैठका झाल्या पाहिजे, त्यांच्या माध्यमातून गावांचे प्रश्न कळले पाहिजे, त्यांना आपण प्रोग्राम दिला पाहिजे. आणि हे सतत जर चालू राहिलं तर आपल्या सगळी संघटना ॲक्टिव्हेट राहणार. म्हणून त्या दृष्टिकोनातून आपण काम करावं. मला आवर्जून सांगायचं की जेवढ्या रिक्त जागा असतील, आता बरेच जी काही इकडं तिकडं गडबडी झाल्या त्या सगळ्या रिक्त जागा भरल्याच पाहिजेत, ह्या गोष्टी आपण लक्ष द्याव्या. आणि म्हणून मला असं वाटतं की संघटनेकडं खूप बारकाईने लक्ष द्या. दुसरं, सध्या हे लोक खूप खुनशी राजकारण करतात. इतकं खुनशी राजकारण आहे की लोकशाहीमध्ये जे म्हणतो ना आपण की आता हे दुसरा जो मुद्दा आहे की लोकशाहीचं संरक्षण, मला म्हणायचं की आज आम्ही सगळे विरोधी पक्षात, ठीक आहे, आम्ही 4 लाख लोकांच्या मतांमधून निवडून आलेलो आहोत. हे इतकं जे सापत्न वागणूक करण्याची जी पद्धती ती आताच निघालेली. अक्षरशः जे जे काही आपल्या विरोधी पक्षात आता आपण जे बसलेले इथे आमदार आहेत, एकाला एकाही मतदारसंघात काही रुपये दिलेले नाही. अशा पद्धतीची वर्तणूक नसायची, परंतु ही खुनशी वागणूक अलीकडच्या काळात खूप जास्त आपल्याला पाहायला मिळते. DPDC दिलं जात नाही, याला दिलं जात नाही. पण प्रत्येक आता आपण जे काही सार्वभौम विधानसभेने मंजूर केलेल्या व्हाईट बुक मधले जे काही मंजूर केलेले काम होते ते कामं सुद्धा पूर्ण थांबवले होते. म्हणजे आपल्या सरकारमध्ये आम्ही मंत्री असताना काम केलं आणि ते जे मंजूर झाले होते ते सुद्धा थांबले होते. पर्याय एकच असतो शेवटी, तो म्हणजे आपली ज्युडिशरी. आणि म्हणून त्या कोर्टात जावं लागलं, कोर्टाला सगळं सांगावं लागलं आणि कोर्टाच्या फटक्यानी नंतर ह्या लोकांनी चालू केलं ते तोपर्यंत हे शांत बसले नाही. आणि म्हणून संघर्ष करावा लागेल. सांगण्याचा मुद्दा एवढाच आहे की ज्या ज्या ठिकाणी जी जी परिस्थिती असेल त्याला तोंड देऊन त्याला दोन हात करण्याचं काम करावं लागेल. ही मानसिकता ठेवून जर काम केलं तरच या सध्याच्या काळात आपल्याला काम करता येईल. आपल्याला कुठल्याही परिस्थितीत पवार साहेबांसारखं उत्तुंग व्यक्तिमत्व आपल्या जवळ असताना कुठल्याही परिस्थितीत आपण घाबरून जाऊन चालणार नाही, आपण खचून जाऊन चालणार नाही. आपल्याला संघर्ष करण्याची मानसिकता ठेवून काम करावं, एकीनं काम करावं. मला वाटतं हाच मंत्र आपण या ठिकाणी घेऊन जाण्याची गरज आहे की एकीनं काम करावं. आता आपण आपल्यातल्या आपल्यात पाय ओढाओढी करू नका. हा पण आपल्या पक्षाला एक जुना रोग आहे. मला असं वाटतं की या रोगाला आपल्याला कुठल्याही परिस्थितीत बाजूला ठेवलं पाहिजे आणि एकीनंच काम केलं पाहिजे. आपल्यातले काय असतील मतभेद, पुन्हा सत्ता आल्यावर नंतर एखाद्या विशिष्ट न्यायालयात आपल्या पक्षाच्या जाऊन मतभेद दूर करूया, पण आज एकीनं काम करणं गरजेचं आहे, संघटित राहून काम करणं गरजेचं आहे. टीमवर्क असली पाहिजे, संघर्षाची तयारी मनाची असली पाहिजे. आणि त्या दृष्टिकोनातून आपण पुन्हा मी या ठिकाणी सांगेल की शिर्डीच्या साईबाबाचा अजून एक महत्त्वाचा विचार आहे, श्रद्धा और सबुरी. श्रद्धा ठेवूया आपल्या नेत्यावर, पक्षावर, जनतेवर, या सगळ्या व्यवस्थेवर, आणि सबुरी करूया, पेशन्स ठेवूया. निश्चित प्रकारे सत्याचाच विजय होतो आणि आपण सत्याचीच कास धरलेले लोक आहोत, त्यामुळे त्याच्याबद्दल कुणाच्या मनात शंका असण्याचं कारण नाही. ही लढाई विचाराची आहे, इथं काही कुणाचं भाऊबंदकी नाहीये, इथं कुणाची काही एकमेकाचं वैर नाहीये, पण विचाराच्या लढाईमध्ये आपण एकमेकांच्या बाबतीत जे महाभारतामध्ये त्या ठिकाणी सांगितलं गेलं होतं की ही एका घरातला असो किंवा काही असो, ही विचाराची लढाई आहे.
आणि म्हणून महाभारतामध्ये सुद्धा म्हटलंय की यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत अभ्युत्थानम धर्मस्य तदात्मानं सुजात्मनम. मला या ठिकाणी एवढंच महाभारताचा हा दाखला देत असताना एवढं सांगायचंय की ज्या ज्यावेळी धर्मावर संकट येतात, अधर्म जिथं वृद्धी होते, त्या त्यावेळी ईश्वर अवतारित होऊन या सगळ्या गोष्टीला थांबवतो. तर माझं असं म्हणणं आहे की आता महाराष्ट्राची आणि देशाची ही जनता आहे, हीच खऱ्या अर्थाने ईश्वर रूपाने अवतरित होऊन या सगळ्या अधर्मवादी विचाराला आणि अधर्माचं जे काम चाललंय, अनितीचं जे काम चाललंय त्याला रोखण्याचं काम आपल्या भारत देशाची जनता आणि महाराष्ट्राची जनता करेल असा मला या निमित्ताने विश्वास व्यक्त करायचा. मी या ठिकाणी आदरणीय सुप्रियाताईंना एवढंच सांगेन की सुप्रियाताई, आपण 7 वेळास 8 वेळेस संसद रत्न म्हणून पुरस्कृत झाला, आम्हाला त्याचा सार्थ अभिमान आहे. आणि त्यामुळं आपल्यामध्ये आम्ही जे काही जनतेमध्ये सुद्धा काम करतो, आपल्यामध्ये कुठल्याच अँगलने आपण खूप मेहनती आहात, आपण प्रचंड चांगलं वक्तृत्व आहे, विचारांची क्लॅरिटी खूप चांगली आहे. गरज आहे की तुम्ही सुद्धा तालुक्या तालुक्यामध्ये जिथे जिथे आपण लढणार असू, 100 जागा 50 जागा, त्या सगळ्या ठिकाणी जर आपण भिंगरी लावून फिरलात तर मला विश्वास आहे की जनतेमध्ये निश्चित प्रकारे खूप मोठा परिवर्तन होऊ शकतो. आज मला या ठिकाणी आपल्याला एवढंच सांगायचं की हे आपण ठीक आहे, आता सध्या आपली बारामती लोकसभा असेल किंवा लोकसभेचं काम असेल, जरूर आपण मार्च एप्रिलपर्यंत करूया, पण त्यानंतर आपण फिरावं. आम्ही सगळ्यांनी जी जयंत पाटलांनी पवार साहेबांनी जबाबदारी जी आमच्यावर टाकलेली मराठवाड्याच्या दृष्टिकोनातून वगैरे, या सगळ्या जबाबदारीला जे जे काही जिल्हे सांगितले असतील तिथं आम्ही ज्या संघटनेत काही रिक्त जागा असतील, काही अन्य गोष्टी असतील त्याही आपण निश्चित प्रकारे करू, असं माझं या निमित्ताने आपल्याला सगळ्यांना सांगायचं आहे. आणि त्यामुळं यापेक्षा आपण अधिक न बोलता माझं पुन्हा एकदा एवढंच सांगायचं आहे की आपण सगळ्यांनी धाडसानी, कारण मनामधली आपली जी माइंडसेट आहे तो आपल्याला कुठल्याही परिस्थितीत अतिशय धाडसानी काम करण्याचा ठेवावा लागेल आणि तो धाडसानी ठेवून कुठेही बोटचेपीपणाचा विचारधारा किंवा धोरण न ठेवता स्पष्टता विचारामध्ये ठेवून आपल्याला पवार साहेबांच्या विचाराला पुढे घेऊन जाऊन काम करत राहायचंय. एवढंच या निमित्ताने आपल्याला सगळ्यांना मनापासूनच्या शुभेच्छा देतो, नवीन वर्षाच्या शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.